गेली तुझ्यामधून ती नार एकदाची, गेली तुझ्यामधून ती नार एकदाची, झाली भावातून गे तू पार एकदाची. आऊ तुझ्यामध्ये गे नायक पाहिला ना, नायक पाहिला ना. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. या काव्यात कवी म्हणतात, तुझ्या संन्यासानंतरही तुझ्यात स्त्रीत्वाचा गुण अवगुणाचे पूर्वसंस्कार होते, ते सगळे नाहीसे झाले होते. तुझ्या भावाने भक्तीने तू त्या परब्रह्म परमेश्वराला प्रसन्न केले आणि आध्यात्मिक क्रिया तुझ्याकडून त्या ईश्वरानेही करून घेतल्या. त्यामुळे तू त्या स्त्रीभावातून एकदाची पार झालीस. आई, तू पक्क्या निग्रहाची साधक होतीस हे तू दाखवून दिले आहेस. आणि म्हणून तर तुझ्या भावाला, तुझ्या भक्तीला, तुझ्या श्रद्धेला पाहून त्या परब्रह्म परमेश्वराने तुला एक प्रासादिक नाव दिलं आणि स्वामी तुला म्हणतात नायिका. सर्वप्रथम सर्वांना दंडवत प्रणाम. अशाच या भाववेड्या भावपूर्ण असलेल्या औसा मातेची लीळा आपण श्रवण करणार आहोत. त्या औसा मातेने तो परमेश्वर प्रसन्न करण्यासाठी त्या ईश्वराला काय बरं अर्पण केलं, तर ऐकूया ती लीळा. असं काय अर्पण केलं होतं त्या औसा मातेने त्या परमेश्वराला, जो परमेश्वर त्या औसा मातेवर इतके प्रसन्न झालेले होते. एकदा प्रभू सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पैठणजवळील वृद्धासंगम येथे त्यांचा मुक्काम असताना स्वामी एका वडाच्या झाडाखाली बसलेले होते. औसा ह्या चोरधामाच्या जळगावाला गेलेल्या होत्या. स्वामींना उपहार करायचा आहे, स्वामींना आपण उपहार करावा या हेतूने औसा माता त्यांनी तिथे आंबे घेतले, मांडे केले आणि हे सर्व घेऊन उपहाराचं सामान त्या तिन्ही गंगा उतरून स्वामींच्या दर्शनासाठी आल्या होत्या. त्यांनी प्रभूचे दर्शन घेतले, त्यांना दंडवत घातले व आंबे मांडे प्रभूंना अर्पण केले. त्यांनी जेवढं सामान त्या औसा मातेने आणलेलं होतं ते सर्व सामान स्वामींच्या पुढे ठेवलं आणि स्वामीला अर्पण केलं. किती मोठी भाग्याची ती औसा माता होती. तिने उल्लेख केला त्या परब्रह्म परमेश्वराला मी उपहार करावा आणि सगळं साहित्य आणून तिने त्या औसा मातेने परमेश्वराला उपहारसुद्धा केला. ती स्वामींच्या श्रीचरणी लागली, दंडवत घातले आणि लगेच स्वामींच्या जवळ बसल्या होत्या. तेव्हा त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहत स्वामी म्हणाले, नायिका, येळा वृद्धा गंगा या तीनही नद्या उतरून हे ओझे डोक्यावर घेऊन तुम्ही कशा आलात? त्या भाववेड्या आणि भोळ्या बाबड्या मातेचं, त्या भक्ताचं उत्तर इतकं समर्पक आहे, इतकं भावपूर्वक आहे. ते स्वामीला म्हणतात, जी जी स्वामी जगन्नाथाच्या श्रीचरणाच्या प्रसादाने मी उतरले जी, म्हणजे ते स्वामी तुमच्या कृपेमुळे, तुमच्या प्रसन्नतेमुळे मी ते सगळ्या त्या तिन्ही नद्या उतरले मी आणि इथपर्यंत पोहोचले. औसाने नम्रपणे आपला हा भक्तिभाव स्वामींच्या पुढे प्रगट केलेला होता. तेव्हा या सृष्टीचा मालक तो परब्रह्म परमेश्वर या मातेचं, या भक्ताचं कौतुक करतात आणि कौतुक करीत स्वामी म्हणतात, तिचे कौतुक करीत स्वामी म्हणतात, पोर औसाच्या वेड्यासारखं बोलणं आहे, या औसाचं, या पोर जीवाचं वेड्यासारखं बोलणं आहे, ते वेड्यासारखंच बोलतात. पण 18 पुराणातही असा वेडाभाव कधी सापडणार नाही, अशी प्रशंसा स्वामींनी त्या औसा मातेची केली होती. इतकं कौतुक जसं एखाद्या लेकराचं त्याची आई, त्याचे नातेवाईक, त्याचे जिवलग असतात ते करतात, आणि त्याहीपेक्षा तो परब्रह्म परमेश्वर या औसा मातेचं कौतुक करत असतं, तिच्या भावाचं कौतुक होत असतं. त्या औसाचा भाव भक्ती काही एकाला पुरत नाही, त्यामुळे तिला परमेश्वराचेच प्रेम प्राप्त होईल. म्हणूनच यातून एकच सांगायचं, देवास आपण काय अर्पण करतो, काय देतो हे महत्त्वाचं नाही, तर देवास आपला भाव महत्त्वाचा असतो. देवास तुमच्याकडून कुठल्याच प्रकारचे धन संपत्ती किंवा कुठलीच वस्तू लागत नाही. देवास लागतो तुमचं प्रभू विषयी असलेला भाव, त्या प्रभूच्या चरणी असलेला मनाभावातून केलेला भाव अर्पण करावा लागतो. आणि तो भाव, देव माझा मी देवाचा, हा भाव खूप महत्त्वाचा ठरतो. काय मागतो देव? देवाला काय देवावं लागतं? काहीच नाही. देवाला फक्त प्राप्त करण्यासाठी त्या परमेश्वराला फक्त भाव अर्पण करावा लागतो. त्या डांगरेशाजवळ काय होतं भक्तिभावाशिवाय? त्याच्यावरही तो परब्रह्म परमेश्वर प्रसन्न झालेला होता. देव प्राप्त करण्यासाठी किंवा देवाच्या जवळ जाण्यासाठी मार्ग म्हणजे त्या प्रभूवर अगदी मनापासून भावपूर्ण त्या प्रभूला भाव अर्पण करा. मनपूर्वक भाव, प्रेम, भक्ती, श्रद्धा त्या ईश्वरावर ठेवा. त्यांच्या ठिकाणी आपला हा देह शुद्ध भावनेने स्वतः तिथं अर्पण करा. नक्कीच तुम्ही केलेली त्या प्रभूची आणि नक्कीच तुम्ही केलेली त्या परब्रह्म परमेश्वराची निस्वार्थ भक्ती ही तुम्हाला त्या साधेप्रमाणे आणि ह्या औसा मातेप्रमाणे तो परब्रह्म परमेश्वर तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतात देव हा भावाचा भुकेला आहे. त्या परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी फक्त आणि फक्त शुद्ध भाव लागतो. कपडा स्वच्छ करण्यासाठी साबण असतो, पण पाणी निर्मळ असेल तरच कपड्याला स्वच्छ होता येतं.
पाणीच घाण असेल तर कोणतीही साबण कपड्याला स्वच्छ करू शकत नाही. कर्म चांगले होण्यासाठी चित्त पाण्यासारखं निर्मळ असावं लागतं. आणि भास्कर भट्ट म्हणतात, जैसे का जीवन स्वच्छ स्वभावी प्रसन्न, जसे रजस्तमी विहीन. म्हणजे पाण्यासारखं स्वच्छ निर्मळ भाव असेल तर परमेश्वराचे पाषाणातही पवित्र आपणाला पवित्र करू शकतो. पाषाणातील पावित्र्यसुद्धा आपणाला पवित्र करू शकतो. म्हणजेच दगडही आपल्याला तारू शकेल. हे त्या भगवंताचा स्पर्श झाल्यानंतर त्या पाषाणाला काय सामर्थ्य येतं याविषयी संत एकनाथ म्हणतात, अवचटे लागती चरण पतिव्रत होती पाषाण. म्हणजे माणसालाही पवित्र करण्याचे पावित्र्य भगवंताच्या सहवासात असलेल्या त्या दगडात येतं आणि त्याच पाषाणाच्या पूजनेने मनुष्य साध्याकडे जातो. परमेश्वर साध्य व मनुष्य साधक, तर पाषाण एक साधन होऊ शकतो. आज अनेक धर्मपंथाच्या मूर्त्या पाषाणाच्या आहेत. रामायणातील एक प्रसंग फार मजेशीर आहे. लंकेला जाण्यासाठी समुद्रावर वानरसेना पूल बांधत होत्या. त्या दगडावर रामाचे नाव लिहून तो समुद्रात सोडतात. तो दगड पाण्यावर तरंगतो व तरंगणाऱ्या त्या दगडावरून आणि त्या दगडावरून ती सर्व वानरसेना लंकेला जाऊन पोहोचते. तिथेही भावनेचा संबंध आहे. मग परमेश्वराच्या स्पर्शाने पवित्र झालेल्या वस्तूचा जर प्रश्नच नाही. भगवान श्री चक्रधर म्हणतात, येथीच्या संबंधा गेले ते तुले ओटे गोटे आदी करून तुम्हा नमस्कारणीय किंगा. या सूत्रात फार मोठा अर्थ भरलेला आहे. पाषाणातील सामर्थ्य आपल्याला मान्यच करावे लागणार आहे. आणि ज्या व्यक्तीने भावपूर्ण त्या ईश्वराची, त्या परमेश्वराची पूजा केली, ज्या परमेश्वरावर त्याचा अंतःकरणातून भाव आहे, त्याला या जगातल्या सगळ्या वस्तू ह्या तुच्छ दिसतात. सगळं त्याला तुच्छ दिसतं. एक महान संत तीर्थयात्रेला निघाले होते. त्यांच्या मागे थोड्या अंतरावर त्याची पत्नी व तिच्या मागे थोड्या अंतरावर त्याचा 15 वर्षाचा मुलगा, असे ते एकमेकाच्या मागे चालत होते. त्यांना रस्त्यात पडलेलं एक सोन्याचं कडं दिसलं. मागच्या परिवाराला मोह निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी ते पायानेच त्याच्यावर माती टाकली व पुढे गेले. त्यांच्या पत्नीने माती ढकलताना बघितलं. तिथे गेल्यावर तिने पाहिलं की पतीने कडं झाकले, पण एक कोपरा मात्र उघडाच होता. तो कोपरा तिने पायाने माती ढकलून झाकून टाकला. आई बाबा हे दोघंही जण एकाच जागेवर थोड्या वेळासाठी का थांबले हे पाहण्यासाठी मुलाने त्या मुलाने ते पाहिलं होतं.
त्या दोघांनी काहीतरी झाकून टाकलं हे त्या मुलाच्या 15 वर्षाच्या मुलाच्या लक्षात आलं. त्याने माती बाजूला केली तर त्याला सोन्याचं कडं दिसलं आणि तो मोठा आवाज काढून रडायला लागला. आवाज ऐकून आई वडील धावत त्याच्याजवळ आले आणि त्यांना ते सोन्याचं कडं दिसलं. पण मुलगा रडतो का? त्याला कारण विचारताच तो रडतच म्हणाला, आई बाबा, तुम्हाला आणखी हे सोनं सोनं दिसतं का? सोनं मातीसारखं का वाटत नाही? परमेश्वर त्याची संपत्ती आहे, त्याला इथली संपत्ती परमेश्वराचा भाव त्याच्यासाठी ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहे, तिला ही त्या इतर संपत्ती आहे, त्याला अशी सोनं चांदी इथली संपत्ती ही असंपत्ती आहे. सर्वज्ञ महाराष्ट्र सोडून गेल्यावर आणि लीळाचरित्रातील एक असाच प्रसंग. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे महाराष्ट्र सोडून गेल्यावर सर्व परिवार उदास झाला होता. नाथोबा नावाचे स्वामींचे शिष्य फार दुखी होते. एक वेळ ते स्वच्छासाठी स्वच्छ विधीला जातात. त्यांना जमिनीत सोनं दिसलं. थोडं थोडकं नाही, 7 कड्या भरलेलं सोनं त्या नाथोबांना दिसलं होतं. एवढं मोठं सोनं त्यांना दिसलं, फार मोठी संपत्ती होती, ती त्यांना खुणवत होती. सगळं सुख उपभोगायचा योग त्यांना आला होता, पण त्यांना त्या सोन्याचा राग आला. माझा देव निघून गेला, माझा परमेश्वर निघून गेला, आता तुझा काय उपयोग? तू माझी संपत्ती नाही, तू कोण आहे आताच तुला सांगतो. नाथोबाने त्याच्यावर अवकाश केला. जगातील सगळी माणसं सोन्यापुढे लाचार होतात. त्या सोन्याला त्या पद्धतीने अद्दल घडवणारा नाथोबाशिवाय कोणी दिसत नाही. त्या नाथोबाचा त्या परमेश्वरावर भाव होता, श्रद्धा होती, भक्ती होती, त्यामुळे त्यांना. आणि अशाच प्रकारे लीळाचरित्रातील प्रत्येक भक्तिजनाने आपल्या ईश्वराला, त्या परब्रह्म परमेश्वराला आपला शुद्ध भाव अर्पण केलेला आहे. आणि आपणही तो त्या परमेश्वराच्या श्रीचरणावर शुद्ध भावनेने गेलो, शुद्ध भाव त्या परमेश्वराला अर्पण केला तर तो परमेश्वर आपल्यालाही प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.